गुड आफ्टरनून, स्वागत सर्वांचं नवीन एपिसोडमध्ये. ध्यान म्हणजे सतत बडबड करणाऱ्या अस्वस्थ मनाला शांत करणे. त्यासाठी आपण श्वासापासून सुरुवात करतो. ध्यानाची पद्धत अगदी सोपी आहे. डोळे बंद करा व आपल्या नैसर्गिक श्वासाबरोबर राहा. ध्यान मनातील अस्वस्थ कंपने शांत करतो. त्यामुळे त्यातून आत्मशक्ती ऊर्जा जपली जाते, जी चांगली आरोग्य, मनशांती व जीवनाच्या विवेकज्ञानाकडे नेते. ध्यानाचे फायदे. आध्यात्मिक स्वास्थ्य हे मूळ आहे आणि शारीरिक आरोग्य हे फळ आहे. ध्यान हे आपल्या स्वतःच्या प्रयत्नांनी आपल्या जीवनाला दिलेले सर्वात मोठे बक्षीस आहे. आपण आपल्या स्वतःला खूप काही देऊ शकतो. ताबडतोब बरे होणे. सर्व शारीरिक पीडा या मानसिक काळजांमुळे होतात. सर्व मानसिक काळजा या बौद्धिक अपरिपक्वतेमुळे निर्माण होतात. बौद्धिक परिपक्वता ही आध्यात्मिक ऊर्जा कमी पडल्याने आणि आध्यात्मिक विवेकज्ञान कमी असल्याकारणाने येते. ध्यान करून आपल्याला भरपूर आध्यात्मिक ऊर्जा व आध्यात्मिक विवेकज्ञान मिळते, तेव्हा बुद्धिमत्ता पूर्ण विकसित होते. लवकरच सर्व मानसिक चिंता संपतात. परिणामस्वरूप सर्व शारीरिक आजार नाहीसे होतात. सर्व आजार बरे करण्याचा ध्यान हा एक मार्ग आहे. पूर्वी केलेल्या वाईट कर्मामुळे रोग होत असतात. दुष्कृत्याचे निराकरण झाल्याविना रोग नाहीसे होणार नाहीत. दुष्कृत्याचे परिमार्जन होण्यासाठी कोणत्याही औषधांचा उपयोग होणार नाही.
स्मरणशक्ती वाढते. ध्यानातून मिळवलेली भरपूर आध्यात्मिक ऊर्जा मेंदूला उत्तम प्रकारे व जास्तीत जास्त क्षमतेने कार्य करण्यास मदत करते. ध्यानाने स्मरणशक्ती जबरदस्त वाढते. म्हणून सर्व विद्यार्थ्यांसाठी ध्यान नितांत आवश्यक आहे. शाळा आणि विद्यापीठ या दोन्ही पातळ्यांवर. वाईट सवयी नष्ट होतात. खूप खाणे, जास्त झोपणे, खूप बोलणे, अतिविचार करणे, अति मद्यपान करणे इत्यादी अनेक वाईट सवयी असतात. ध्यान करून मिळवलेले भरपूर विवेकज्ञान आणि आध्यात्मिक ऊर्जा यामुळे सर्व वाईट सवयी आपोआप सुटतात. मन आनंदी होते. कोणत्याही व्यक्तीसाठी आयुष्य हे पराभव, अपमान आणि वेदना यांनी पूर्ण भरलेले असते. तथापि आध्यात्मिक ज्ञानाने आध्यात्मिक ऊर्जा प्राप्त केलेल्या व्यक्तीचे जीवन सर्व पराभव, अपमान आणि वेदना असूनही नेहमी शांत व आनंदी असते. कार्यक्षमता वाढते. भरपूर आध्यात्मिक ऊर्जा आणि आध्यात्मिक विवेकज्ञान यांच्या अस्तित्वाने सर्व कामे, मग ती शारीरिक असो वा मानसिक, अधिक कार्यक्षमतेने केली जातात. थोड्या वेळात जास्त कामे पूर्ण होतात. किमान साधने वापरून कौतुकास्पद कामे केली जातात. झोपेचे तास कमी होतात. ध्यानात मुबलक आध्यात्मिक ऊर्जा मिळवली जाते. त्यामानाने झोपेत फक्त काही अंश फार कमी ऊर्जा मिळते. शरीराला मिळणारी विश्रांती आणि मनाला मिळणारी ऊर्जा यांचा विचार करता अर्ध्या तासाचे सखोल ध्यान हे 6 तासांच्या झोपेबरोबरचे असते.
दर्जेदार नातेसंबंध. आध्यात्मिक विवेकज्ञानाची कमतरता हेच परस्पर संबंध इतके समाधानकारक व दर्जेदार नसल्याचे एकमेव कारण आहे. आध्यात्मिक विवेकज्ञान प्राप्त झाल्याने परस्पर नातेसंबंध अतिशय दर्जेदार व पूर्ण समाधानकारक होतात. विचारशक्ती वाढते. आपल्या लक्ष्यापर्यंत पोहोचण्यासाठी विचारांमध्ये शक्तीची गरज असते. मनाच्या अस्वस्थ अवस्थेत निर्माण होणारे विचार किमान शक्तीचे असतात, त्यामुळे ते आपल्या लक्ष्यापर्यंत पोहोचवत नाहीत. तथापि मनशांत असलेल्या स्थितीत विचार मोठी शक्ती मिळवितात आणि सर्व इच्छा नाट्यपूर्ण रीतीने प्रत्यक्षात येतात. व्हिडिओ आवडल्यास marathi YouTube channel arogyavyakhya या चॅनलला प्रथम आल्यास सबस्क्राईब करा. जीवनाचा उद्देश. आपण सर्व जन्म घेतो तो विशिष्ट हेतू ठेवून, विशेष कामाकरिता, विशिष्ट रचना व विशिष्ट योजनेसह. हे फक्त आध्यात्मिकतेने परिपक्व झालेले लोकच समजू शकतात व त्यांच्या जीवनाचा विशिष्ट हेतू, विशेष कार्य, रचना आणि योजना जाणून घेऊ शकतात. साक्षीभावानंही कठीण वाटत असेल तर हिमालयाच्या शिखरासारख्या निर्मळ गोष्टीचा विचार करावा. आपण सुखकारक स्थितीत असलो तरी शवासनस्थ नसल्यामुळे झोप लागण्याची शक्यता कमी असते. परंतु सवयीच्या अभावामुळे 15 मिनिटात चुळबुळ होतेच वा पायांना मुंग्या आल्यासारखे वाटते. सावकाश डोळे उघडावे. हातापायाची जाणीवपूर्वक हालचाल करावी. उत्तम मेडिटेशन जमल्यास रक्तदाब कमी होण्याची शक्यता असते व हृदयाचे ठोकेही होतात. म्हणून मेडिटेशनमधून सावकाश बाहेर येत उभे.
ध्यान का करावे? ध्यानामध्ये काय ताकद आहे? सामूहिक ध्यान साधनेचे महत्त्व काय आहे? जेव्हा 100 लोक एकत्रितपणे साधना करतात तेव्हा त्यांच्या लहरी जवळजवळ 5 किलोमीटरपर्यंत पसरतात आणि नकारात्मकता नष्ट करून सकारात्मकता निर्माण करतात. पृथ्वीवरील केवळ 4% लोकच ध्यान करतात. त्याचा फायदा उर्वरित 96% लोकांना होतो. आपण सुद्धा जर 99 दिवस सलग ध्यान केले तर आपल्या कुटुंबातील इतर व्यक्तींवरील सकारात्मक परिणाम आपल्यास दिसून येईल. जर पृथ्वीवरील केवळ 10% लोक ध्यान करत असतील तर पृथ्वीवरील सर्व समस्या नष्ट करण्याची ताकद ध्यानामध्ये आहे. आपण आपली भौतिक तसेच आध्यात्मिक प्रगती ध्यानामुळे कमी श्रमात साधू शकतो. गरज आहे ती फक्त ध्यानातून स्वतःला शोध घेण्याची आणि तुम्ही तो ध्यानातून ज्ञानाचा शोध घ्याल, फक्त रोज किमान 15 मिनिटे ध्यान करून.